कसं काय मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आहे आमची anniversary. नाशिकमध्येच होतो आणि anniversary पण होती, तर म्हटलं फॅमिलीसोबत मस्त सेलिब्रेट करूयात. तर आम्ही आलो hotelsanskruti येथे. इथे चुलीवरची मिसळही मिळते, पण आम्ही खास आमरस महोत्सवासाठी आलोय. दरवर्षीच इथे आमरस महोत्सव असतो, पण यावर्षी लकी ड्रॉ देखील आहे आणि लकी ड्रॉ विजेत्याला मिळणारे खास पैठणी. तीस जूनपर्यंत हा महोत्सव आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा. तर मी तुम्हाला यांचं छान असं गाव दाखवते. यांनी मस्त असं गाव बनवलेलं आहे जे आपल्या संस्कृतीला रिप्रेझेंट करतं. आजच्या काळात मुलांना ज्या परंपरा, ज्या गोष्टी माहिती नाही आहे, जुन्या काळात काय असतं, कशा असतात, ते तुम्हाला एक्सप्लोअर करवते. चल तर चला बघूयात. हे बघा, इथे आमची मस्ती चालू आहे. हे बघा, आपलं गाव अशी छान एंट्री बनवलेली आहे आणि पाऊस असल्यामुळे तुम्हाला दिसू शकतं इथे सगळीकडे पाणी आहे. Thank God, सहा वर्षापूर्वी हा पाऊस नव्हता, त्यासाठीच तर लग्न मेमध्ये ठेवलं होतं. असो, सो आतमध्ये आल्यावर इथे एंट्रीला तुम्हाला छान गणपतीचं मंदिर दिसेल, अगदी गावासारखं. गावात जसं गावाच्या वेशीवर मंदिर असतं त्यानुसार इथे पण दाखवलं आहे त्यांनी. इथे आम्ही पूजा करतोय बाप्पाची. आणि मग पुढे आमरस महोत्सव आहे म्हणून छान त्यांनी मोठा आंबा लावलेला आहे. आणि इथे छान असे झोके, गावाला जसं बसायला बाज असते, पलंग असतात, बैलगाडी, तुळस. आणि तुम्ही इथे बघू शकता की पाळणा देखील आहे जो जुन्या काळात असायचा त्यासारखा. आणि सिद्धेश त्यामध्ये बस मस्त <laughs> उड्या मारतोय, झोपून बघतोय कसं वाटतंय म्हणून. अगदी गावासारखं त्यांनी दाखवलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, भांडी, आपण जुन्या पद्धतीने जे ताक काढायचो त्या प्रकारचे त्यांनी इथे ठेवलेलं आहे ताक काढायचं. त्यानंतर चुलीवरती भाकरी आणि त्याच आपल्याला त्या सर्व केल्या जातात. भाकरी, थालीपीठ अगदी चुलीवर बनवलं जातं आणि तेच आपल्याला इथे.
ऐकून घे.
पुढे इथे पाटलांची शेती म्हणून त्यांनी आड, विहीर, त्यानंतर त्यांची गाई, त्यांची वासरं, शेळ्या वगैरे सगळं त्यांनी अगदी गावाप्रमाणे. इथे मागे लॉन देखील आहे जिथे आपण सेलिब्रेट करू शकतो. मी तुम्हाला दाखवू नाही शकत because इथे पाऊस असल्यामुळे आज पॉसिबल नाही, बट त्यांच्याकडे ओपन स्पेस देखील आहे, आपण तिथे कार्यक्रम करू शकतो असा. बैलगाडी वगैरे, तसं कुंभार, अगदी जुन्या काळात गावात जे असायचं, मारुतीचं मंदिर, जुन्या वस्तू, सगळ्या गोष्टी त्यांनी छान असं गावात जशा असतात ते दाखवल्या आहेत. इथे सिद्धेश बघा बाजेवर झोपून बघतोय कसं वाटतंय. इथे असं लोहार देखील दाखवलाय त्यांनी. सो मुलांना गाव काय होतं, कसं असायचं, सध्याच्या काळात तर सगळं व्हॅनिश झालंय, बट आपण हे दाखवू शकतो. विठ्ठल रखुमाईची मूर्ती, सुतार.
सगळ्या गोष्टी त्यांनी छान दाखवल्या आहे. आणि इथे ज्योतिषी देखील असतात. पाऊस असल्या कारणाने इथे नव्हत्या, बट ज्योतिषी देखील असतात. पेशवाई जादूगाराचा शो देखील होतो. पाऊस असल्या कारणामुळे आम्हाला तितकं एन्जॉय करता नाही आलं. तुमच्यासोबत देखील असं होतं का, जेव्हा आपण छान रेडी होऊन बाहेर जातो, आपल्याला पाऊस नको असतो तेव्हा पाऊस येतो, आणि जेव्हा आपण बोलतो की आज आम्हाला पावसात एन्जॉय करायचं आहे, एक छान ट्रिप करायची, मान्सून ट्रिप, त्यावेळेस पाऊस मात्र येत नाही. माझ्यासोबत हे नेहमी होतं. तुमच्यासोबत होत असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. फायनली आम्ही जेवायला बसलो, अगदी पारंपरिक पद्धतीने मस्त छान मांडी घालून. तर या बघूयात जेवायला काय काय होतं. आमरस, आमटी, कोबीची भाजी, वांगी बटाट्याची भाजी, कुरडई, नागलीचा पापड, मांडे त्यावर तूप घातलेलं, कोशिंबीर, थालीपीठ, बाजरीची भाकरी, चपाती, ठेचा आणि पालकाची भजी. या जेवायला. मस्त जेवण, अगदी मस्त होतं. थालीपीठ आणि मांडे तर अगदी उत्तम. जेवण झाल्यावर इथे छान हात धुवायला त्यांनी पारंपरिक पद्धतीने ठेवलेलं. नंतर छान फोटोज क्लिक केले आणि असं संपवला आजचा दिवस. तुम्ही मात्र चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.